आपला ज्ञान देते. तसंच आता जे बुक रीडिंग केलं त्या सरांनी लिहून ठेवलं, तुम्ही हे सांगितलं की ती व्यक्ती आता लिहून ठेवणारे, आपण बुक रीडिंग वाचतो, ती व्यक्ती आता या हयात नाही, तरी सुद्धा तिने काय करावं, कसं जगावं, कसं राहावं, कसं वागावं आणि अमीर लोक आणि गरीब लोकांच्या विषयी जे लिहून ठेवलं ते तुमच्या रूपात आम्हाला त्यांच्याकडून तिने लिहून ठेवलेलं तुम्ही कथन करून आमच्यापर्यंत पोहोचवलं. खरं ती व्यक्ती नसून सुद्धा आता त्यांची कीर्ती तुमच्या मुखातून आम्ही ऐकतोय, तर मरून सुद्धा गेलं तर पाठीमागं कीर्ती राहावी. जसं ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी चिरंतन राहिली, तसं हे अमीर लोक, गरीब लोक आणि विचार बनाय जिंदगी हे बुक रीडिंग त्या जे सरांनी लिहून ठेवलं त्यांना खूप खूप धन्यवाद. तर आपण असं सांगितलं की एक व्यक्ती आणि दुसरी व्यक्ती की विहिरीतलं पाणी काढून कसं काय बचत करती, एक व्यक्ती बादलीनं आणून देऊन त्यांनी काय केलं आणि दुसऱ्या व्यक्तीनं पाईपलाईन आणून देऊन एक व्यक्ती तिथं उभा करून किती लोकांना ते पाणी पुरवण्यात यश मिळवलं हे आपण ज्ञान सांगितलं. वेळेला महत्व द्यावं, मेहनत करून पैसा मिळत नाही, की हत्ती जंगलचा राजा हत्ती होऊ शकत नाही, याच्यावर तुम्ही टॉपिक दिलं. अमीर लोक दूर के सोचते है म्हणजे दूरदृष्टीवर तुम्ही सांगितलं. आणि पैसा योग्य ठिकाणी खर्च करावा, व्यर्थ खर्च करू नये. गरीब लोक आज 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 की सोचते है, अमीर लोक दूर की सोचते है. इन्कम वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे आणि एकच गोष्ट सतत सतत जर बघितली तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर कसा होतो ते आपण एका एका जर दारुड्याच्या संगतीत आपण एक दहा ते पंधरा दिवस राहिलो तर ते व्यसन आपल्याला लागू शकतंय. आणि संतांच्या संगतीत जर राहिलं तर एखादं चरण किंवा एखादं पत्र आपण म्हणू शकतो, त्या संगतीचा परिणाम आपण सांगितला. अमीर लोक जमीन खरीदते है म्हणजे गुंतवणूक करतात आणि गरीब लोक चैनी ऐश आरामाच्या गोष्टी करतात. तर ते कोंबडीचं आणि अंड्याचं आपण उदाहरण दिलं. अमीर लोक एका कोंबडीपासून उत्पन्न कसं होतं हे बघणार आणि गरीब लोक ती कापून खाऊन कसे ऐश आरामात राहावं ही विचार करणार. आणि गरीब लोक जास्त मेहनत करून सुद्धा सुखी का नसतात त्याच्यावर आपण सांगितलं. आणि अमीर लोक कमी मेहनत करून का सुखी होत्यात आणि आयुष्यात कुठं थांबायचं, कुठं ब्रेक लावायचा आणि कुठं गिअर वाढवायचा हे आज तुमच्याकडनं व्यवस्थित समजलं सर, thank you. आणि एक घरात जर चांगली व्यक्ती असेल तर घर सुधारतं. तसंच आमच्या कम्युनिटीमध्ये तुमच्या आई वडिलांच्या पायाच्या पुण्याईमुळं तुम्ही आज ज्या ठिकाणी आहात आणि आमच्या कम्युनिटीचं हे भाग्य म्हणतो की तुमच्यामुळं आम्हाला हे सगळं ज्ञान मिळालं. तर thank you म्हणून मी मार्क्यूर सरांना, माझ्या कम्युनिटीला, कीर्ती मॅडमना, तुम्हाला, प्रणित सरांना आणि माझ्या सर्व कोचेसना thank you, धन्यवाद.